आदिशक्ती मुक्ताबाई महाराज महाराज.
सखाराम महाराज गजानन श्री गुरु वक्ते महाराज की जय. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम्.
तरी पण
हम्म.
विषय
पदच्छेद साहेब. न तू एव अहम जातु न आसम, न आसम आसु आसम न आसम न त्वं न इमे, कळते ना? आद्गुण न इमे जनाधिपाः न च एव वृद्धिरेची है ना, चैव न च एव न भविष्यामः सर्वे वयम अतः अज्झीन वयम अतः परम. पदच्छेद. अब अन्वय. अहम अहम जातु नासम त्वं न इमे जनाधिपाः न तू न एव, सुरुवात तू न एव है ना, त्वेवाहम है ना, तू न एव.
वैष्णवी मी जाऊ का मग?
पुढे जातो ना,
अरे गाडी गाडी गोड म्हणते की नाही असते का मग? मग आपल्या गावात असेल मी जातो
काय काम आहे?
गरम पाणी आणतो स्वयंपाक.
नाही नाही तो नाही आई मी बोलल्याशिवाय ना काहीच खरं नाही, काहीच खरं नाही.
पाहू दे ना तेवढी माही बी किंमत मा तुझी आहे जास्त माली उशी तुझ्याच्यानं मा काम होईल तुझ्या जबाब.
आई ग, आई. नमस्कार ज्या पद्धतीने आशीर्वाद आहे त्याच पद्धतीने दिला आहे. हा तू न येव केला रे. चला पुढे. अतः समजो मी बोल माझ्या मनाने करतो पहिले. अतः परम सर्वे वयम, हा बरोबर. अतः परम सर्वे वयम न भविष्यामः न एव, तो च आधी घेतला चालला असता सगळ्याच्या आधी समजा, सगळ्याच्या म्हणजे वरच्या तुकड्याच्या नंतर. अतः परम वर जो आकार टाकला तो च वर. पण आता काही त्या चल सिरियस घेऊ नका. चला अहम जातु न आसम, मी कदाचित नव्हतो. नव्हतो, मी कदाचित नव्हतो.
नव्हतो.
हे सगळं उडून देणार आहे दादा एकाच शब्दात. न तू एव, तू न एव नाही. अहम जातु, जातु कदाचित, मी कदाचित नव्हतो. त्वम न, तू ही नव्हता. त्वम न, तू ही नव्हता. तर त्वम न ला आसी ही क्रियापद लावायचं, अध्याहार करायचं समजा. त्वम न आसी. हा बा, अहमला काय लावलं? आसाम लावलं की बिहार लावलं? आसाम लावलं ना. अहम न आसम, मग अहम आसम, तर त्वमला काय लागेल?
असं. असी.
आसी, है की नाही? असं आशित आस्ताम आसन, आसी ही आस्तम आस्ता, आसम आसो आसम. त्वम न
आसम.
आसिही, त्वमला आसम कसं?
न असी.
त्वम न आसिही.
आसी.
इमे जनाधिपाः न आसन. हा, कळते ना? इमे जनाधिपाः न आसन, आशित आस्ताम आसन. जनाधिप शब्दाचा अर्थ ते पूर्व राजा, आणि त्याचं केलं बहुवचन, म्हणजे हे राजे सुद्धा नव्हते. हे बघा, अहम जातु नासम, मी कदाचित, त्वम जातु न आसिहि, तू कदाचित नव्हता. इमे जनाधिपाः, इमे जनाधिपाः जातु अशी न आसन, हे राजे सुद्धा कदाचित तू न येव असं नाही. म्हणजे काय मग? मी होतो, तू आहेस आणि राजे होते. तू न येव दिलं उडवून सगळंच्या सगळं. म्हणून मी म्हणलं फटाका बनवायचा आणि फोडून टाकायचा. तसं आता हे बनवला फटाका, न येव न तो फोडून टाकला. कळाला? चला पुढे. हे कळलं ना, पण सुटसुटी आहे, काहीच कठीण नाही. क्रियापद टाकले मनानं आपण, आणि ते टाकण्याची संधी वा दिग्दर्शन श्लोकानच केलं. कारण अहमला आसम लावलं की नाही, मग तोमला काय लावाल आणि जनाधिपाहाला काय लावाल?
असी. स.
आसन. आणि एवढे सगळे कदाचित नव्हते असं असं नाही.
न.
न इति न एव, not at all. नुसतं असं नाही, असं नाही, असं नाहीच आहे ना.
नाही.
चला इंग्लिशमध्ये ॲट ऑल म्हणतात, माहिती आहे की नाही? एखाद्या गोष्टीला जर च लावायचा तर इंग्लिशमध्ये काय लावतात? At all. At all. Dettol नाही, डेटॉल म्हणतो.
पुढे बघा आता, च आणि अतः परम, अतः परम, अतः देह पडल्यानंतर, मरणानंतर. अतःचा अर्थ काय रे? नंतर. नंतर कशाच्या नंतर रे? देह पडल्यानंतर. अतः परम सर्वे वयम, देह पडल्यानंतर आम्ही सर्व, है ना, सर्वे सर्वे वयम म्हणजे आम्ही, वयमही असतं तरी आम्ही सर्व अर्थ निघलाच असता, आपण स्पष्टीकरणासाठी पुन्हा लावला.
आम्ही.
आम्ही सर्वजण न भविष्यामह, कळते ना, आम्ही सर्व असणार नाही. भविष्यामह असणार, न नाही, आम्ही सर्व असणार नाही.
नाही. नाही.
कधी? देह पडल्या नंतर आम्ही सर्व असणार.
नंतर.
नाही.
इति न एव, असं नाही, म्हणजे देह पडला तरी सुद्धा आम्ही असणार आहोत. दिसते का? न एव असं नाही. मग याचा अर्थ काय आला रे?
देह पडल्यानंतर आम्ही आहे.
आहे, आता तर आहेच आहे, पण आधी सुद्धा होतो.
आहेच. तोच.
हे का सांगितलं? ते वर वाचत राहिलं, कुतः ते अशोच्याः यतो नित्याः कथम. <laughs> कारण भगवंत काय म्हणले की तू भीष्माचार्यादिकांचं टेन्शन घेऊ नकोस, दोन दृष्टीनं. एक तर ते सदाचारी आहेत, दुसरं ते पारमार्थिक दृष्टीनं नित्य आहेत, त्यामुळे तू त्यांचा विषय घेऊ नको. कुतः ते अशोच्याः, कश ते कोण्या कारणानं अशोचनीय आहेस? यतो नित्याः, नित्य आहेत म्हणून अशोचनीय आहेत. शोक कधी कोण्या वस्तूचा करणार? नष्ट झाली तर शोक करणार ना, पण ते काय मग शोक करू शकतो का?
नित्य आहेत.
कुतः ते वरचं वाचतोय मी, कळते ना अवतरणिका. कुतः ते अशोच्याः, हा कसे काय ते अशोचनीय आहेत? यथा नित्याः, ते नित्य आहेत म्हणून अशोचनीय आहेत. कथम नित्य आहेत, कसे काय नित्य आहेत? कसे काय नित्य आहेत? हे असे आहेत नित्य होते आहेत आणि देह पडल्यानंतर सुद्धा राहणार, म्हणून ते काय झाले मग?
असणार. असणार. नित्य झाले.
नित्य झाले. म्हणून तू त्यांचं काय घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. तुम्ही ते पेटी आणल्याशिवाय काही दम खात नाही बा. कळालं मग? आता पाहू याच्यावर आपण टीका. टीका टीका गुरुणाम गुरु, टीकेला गुरुच गुरु मानलं.
आज आपण रस्त्यानं काय काय घ्यायचं गाडीमध्ये अभ्यास सांग की.
पूर्ण करू नका.
हा सुधारायचं.
पुरं तेच. हां.
हा ते पुरं करून अजून काय करू? मी वाचतो तू उद्या आहेच नाही.
कारिकाचे सूत्राचे लक्षण पाठ करून, जे सूत्र आहे समजा कारिकामध्ये जे दिलेले आहेत, कर्तव्य मग कर्म, फक्त सूत्र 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 अर्थ.
कशाचे कारिका कुठं? हा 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 जे त्याच्यात दिलेले आहेत ते.
हां हां
हा मग ते तर तुझे पाठात आहेत ना, पण मग त्याला लाईन शेअर करून घ्यायचं, क्लिअर करायचं.
हां
ठीक आहे ना, तुझी कौमुदी सोबत ठेवतो. न तू एव जातू नाम जातू नाम कदाचित कर की नाम नाही केलं का? जातू नाम कदाचित भद विद्यार्थी आहे. अहम न आसम किंतु आसम एव. अतीतेषु देहोत्पत्ति विनाशेषु नित्यम एव अहम आस इति अभिप्रायः. न तु एव जातु अहम न आसम, अहम न आसम इति न तु एव. कळालं ना? अहम न आसम, हा अहम न अहम जातु न आसम तू न एव.
असं
फिक्क्या फिक्क्या शहीत अन्वय केला फक्त, कळालं? फिक्क्या फिक्क्या शही मध्ये अहम जातु न आसम तू न एव केला अन्वय. हा पोरगा काय करू लागला? और मी टीका वाचून राहिलो पोरे, तू कोण खोडतो पोरगा, लक्ष नाही राहिलो. न तू एव जातु नाम कदाचित अहम न आसम किंतु आसम एव. कळतं का? केला अन्वय. अहम जातु न आसम तू न मी नव्हतो असं
नाही.
असं नाहीच, असं not at all, not at all नाहीच. किंतु मग खरं काय, मग भाव काय? मी नव्हतो असं नाही, मग कसं आहे? होतो. किंतु आसम एव तर होतोच, आसम एव होतोच. होतोच म्हणजे कसा काय होतोच? देव बी अरे अतीतेषु देहोत्पत्ती विनाशेषु, अतीत देहांची उत्पत्ती झाली. अतीत म्हणजे भूतकाळ. अतीत देहांची उत्पत्ती झाली, त्यांची नाश झाला. त्या या उत्पत्ती नाशामध्ये सुद्धा नित्यम एव अहम, मी नित्यच होतो. नित्यम एव अहम आसम, मी नित्यच होतो इति अभिप्राय, असा अभिप्राय आहे की मी काय होतो? नित्यच होतो. म्हणजे काय रे, देह पडो न पडो, त्याचा जन्म हो मृत्यू हो, त्याचा देहाशी संबंध आहे, मी मात्र होतोच.
तथा जसं माझं आहे की नाही आता तसं तुझं पण, जसं माझं आहे तसं नत्वम आसिही जातु नत्वम आसिही तू न एव, तू नव्हता असं नाही. त्वम न नाम न आसिही, त्वम न न त्वम नाम न आसिही, तू नव्हता, तू नव्हता, त्वम न आसी तू नव्हता, किंतु आसिही तू होता. एकाच क्रियापदाचा अर्थ होऊन गेला. आसिही असता काय असं, तर मग आसिहीचा अर्थ काय झाला? तू होता.
होता.
किंतु आसिही एव तू होताच. तथा बरं तूच नाही, तथा इमे जनाधिपाः न, इमे न इमे जनाधिपा नाम न आसन, नाम न आसन. हे जनाधिप, जनाधिप म्हणजे काय रे कट्टू? जनाधिप म्हणजे काय रे? कोण सांगन? सांगू राजा.
राजा.
जनाधिपा म्हणजे मग राजे.
राजे.
तर इमे जनाधिपा न नाम न आसन, हे राजे नव्हते असं नाही, मग किंतु आसन हे होते.
असं
अ आसन एव, हे सगळेजण होते.
एव होते.
म्हणजे अर्थ काय आला रे? मी होतो, तू होता, हे राजे बी होते.
तू होता. होते.
असं असं अर्जुन म्हणला. हा हा होते होते आहे ना, आता पुढे जाणार आहेत आहे ना. अरे तसंही नाही बाप्पा, जात बी नाही. ऐक पुढे. तथा न च एव न भविष्यामः, तसंच न भविष्यामः आम्ही राहणार, दोन न आहेत बघा, न भविष्यामः आम्ही राहणार नाही, इति न एव असं नाहीच. मग कसं बघा आता त्याचं स्पष्टीकरण. किंतु भविष्यामः एव, आम्ही सर्व राहणार आहोत. सर्वे वयम अतः, अतः नाम अस्मा, असं कुठे अतः नाम अस्मात् देह विनाशात, एवढा अतःचा अर्थ. मग एखाद्या वेळेस पूर्व नाम केल्यावर पुढचं किती घ्यावं हे जर कळत नसेल तर त्याच्या खाली रेष ओढून द्यायची, जेवढं घ्यायचं तेवढ्या खाली. अतःचा अर्थ केवढा होतो लाल्या?
अस्मादेव
अस्मात् देह विनाशात, एवढी रेष ओढायची.
शांततेने घ्यायचं, शांततेने वाचायचं. सगळ्यात मेन माणसाला मोठं होण्याचं साधन काय माहित आहे का? चूक व्हायला भ्यायचं नाही. झाला माणूस मोठा. लिहून घ्या आपल्या बोर्डवर. चुकायला भ्यायचं, जसं येते येते अपमान हो मान हो काहीच घेणं नाही. आज मला महाराष्ट्रात काहीतरी शिकेल आहे बा उलसक तिलसक असं मानतात ना, माझा किती कसा अपमान होईल असेल याचा काहीच मेळ नव्हता. आबाच्या जवळ बी बरेच वेळा होईल. राऊत बाबाचं मी तुम्हाला सांगितलं ना एक दिवस, मी पेपर पाहिला होता आधी आधी बाबा गेला आंघोळीत, मी तुझं सेवेत, बाबा लक्षात आलं ते की यानं पेपर पाहिला. मला वाटलं आता पेपर देऊन फायदाच नाही, की याच्यात जर चांगले मार्क भेटले बाबा सोडणारच नाही, म्हणजे पक्का पुरा बजेट बसून टाकतील आपला. चाललं गेलो जॉब करायला, अभ्यास करायला. बाबाला वाटलं हा कोमात चालला जाईल, त्याला ते समजलं, त्याला समजलं, हे मले समजलं, हे बाबाला समजलं. हिचं काय केलेली. पण मग एकच दार, पण पुन्हा नाही. अख्खी अख्ख्या गीतेची उलटी उलटी परीक्षा घ्यायची बाबा, वाकडी तिकडी कशी, कधीच मार्क कमी नाही भेटले. तर एका यानं सुधारलो रे मग. तर मला हे म्हणायचं की बा चूक व्हायला जो भेट नाही समाजामध्ये तो माणूस शंभर टक्के मोठा होतो. आपल्याकडून लिहून घ्या तुम्ही बॉन्डा ना, त्याच्यावर लिहा, मी सही देतो बिनधास्त. ते मला महाराज फोन बिन पाहिजा बरं, आला तर अटेंड करा. आता काय केलंय का बनायचं? न च एव न भविष्यामः है ना रे, मी हा बाय न भविष्यामः न एव भविष्यामः आम्ही राहणार नाही, न राहणार नाही, न एव असं नाही, मग किंतु भविष्यामः एव है ना, आम्ही राहणारच आहो.
आहे.
आम्ही म्हणजे कोण कोण? तुम्ही आणि तुमचा मावस भाऊ मा, मावस मामा काय फक्त? हो नाही रे, सर्वे वयम, आम्ही सगळे, हेमेरची तेमेर, कोणते सगळे आम्हाला नाही कळून राहिलं ना. अरे अहम त्वम आणि जनाधिपा, मागं जे सांगितलं सर्वनाम जवळच्याचाच उल्लेख करत असते की नाही. मी तुझ्याशी बोलून राहिलो, माऊली उठ, माऊली बस, आणि मग माऊली उठ माऊली बस, आणि लगेच लालू महाराज म्हणतो अरे त्याला सांग ना जेवण कर. मग त्याला अर्थ काय होणार आहे?
माऊलीला.
बरं हुशार झाला पोरगा, साधन नाही राहिला आता. तर कारण जवळ उच्चारलेलं सर्वनाम ग्रहण करत असते. मग इथं वयम म्हणजे आम्ही सर्व, मग आम्ही सर्व कोण? अहम त्वम आणि जनाधिपा, हे आम्ही सगळेच्या सगळे राहणार नाही पुढे असं नाही.
हो. जरा नाही.
वयम अतः, अतः अतःचा अर्थ काय रे? अस्मात् देह विनाश.
देह विनाश.
हा देह नष्ट झाला. हा देह म्हणजे वर्तमान देह. आज जो तुला देह आहे, आज जो मला देह आहे, आज जो या सर्व राजांना देह आहे, अतः परम अस्मात् देह विनाशात, या देहनाशाच्या परम नाम
देह
उत्तरकाली
उत्तर काले अपि, पुढच्या काळामध्ये सुद्धा. त्रिषु, आपण थोडक्यात सांगा हो, हे तुम्ही मागं पुढे काय करता? अरे भाव असा आहे की त्रिषु अपि कालेषु आत्मस्वरूपेण नित्याः इति अर्थः. त्रिषु अपि कालेषु आत्मस्वरूपेण नित्याः इति अर्थः. आत्मस्वरूपाने तीनही काळामध्ये आम्ही काय आहोत?
नित्य
आत्मस्वरूपाने. बरं, देहदृष्टीने कोणीही नित्य, सगळ्यांचे देह आले आणि ते जाणार.
नाही.
हे जे बहुवचन केलं की नाही रे, जनाधिपाहा, बरोबर, इमे, भविष्यामः, वयम, म्हणजे या श्लोकातले बहुवचन बहुवचन बघा रे, कोणतं कोणतं आहे बहुवचन? जनाधिपाहा, याला आपण कोणतं क्रियापद लावायला लावलं रे?
आसन.
आसन.
आसन. कोणत्या वचनातलं आहे? बहुवचन. भविष्यामः कोणतं वचन आहे? बहुवचन.
बहुवचन.
सर्वे बहुवचन.
बहुवचन.
वयम अहम आवाम वयम कोणतं वचन आहे?
वयम. बहुवचन.
बहुवचन. हे सगळे बहुवचन. देह भेदानुवृत्त्या बहुवचन. देह भेद म्हणजे प्रकार, देहाच्या प्रकारांना धरून बहुवचन आहे. न आत्मभेदाभिप्रायेन, आत्मभेदाच्या अभिप्रायाने न, कारण आत्मा तर सगळ्यांचा, मग कसं काय बहुवचन वापरणार?
एकच.
मग हे बहुवचनांची संगत कुणीकडे लावा?
देह.
देह, देह एक आहे का सगळ्यांचा? बोल की मग असं असं काय करतो? देह एक आहे का सगळ्यांचे देह कसे आहे?
नाही.
वेगळे वेगळे अनेक आहेत, म्हणून ते काय आहे? बहुवचन आहे. कारण आत्मा तर एकच आहे.
एक.
त्याला माऊली महाराज की जय हो. काय रे, कोणा झाला
भाऊ.
भाऊ? भाऊच्या सासुराळून फोन असेल ना भाऊले, पण भाऊनं फोन केला म्हणजे भाऊ उघडून बी पाहत नाही समजा की काय पाठ चालू असेल आश्रमात की नसेल.
हम्म देह भेदानुवृत्त्या बहुवचनम न आत्मभेदाभिप्रायण. आत्मभेदाच्या अभिप्रायाने बहुवचन आहे का बच्चा पार्टी? मग कोण्या अभिप्रायाने आहे?
देहभेदा.
देह. देह अनेक आहेत म्हणून अनेक वचन केलं. खूप गोड तत्वज्ञान आहे पूर्व. हा, कोणत्याही आशा लोभाला पुढे न ठेवता सेवा म्हणून याचा अभ्यास करा. कळते ना तुम्हाला? सेवा म्हणून पुण्य होतं म्हणून भगवंत तुम्हाला नक्की फळ देईल. अरे जो शास्त्रासाठी जीवन वेचून राहिला, शास्त्र म्हणते त्याचे काय कुलम पवित्रम जननी पवित्र असं काहीतरी आहे ना तो श्लोक. वसुंधरायेन म्हणजे तो जिथं राहते शास्त्राभ्यास करणारा ती भूमी पवित्र आहे, त्याचे मायबाप पवित्र आहे, त्याचं कुळ पवित्र आहे. तुमच्या अनंत कुळाचं पुण्य असेल म्हणून पूर्व हे ग्रंथ तुमच्या हातात आहे. याला धंद्याच्या दृष्टीनं पाहू नका. मन बनवा की आपण भगवंताची सेवा करत आहोत. आज या मीडियाच्या जगामुळं कमी वयातही तुम्हाला लोभ सुचतात. आम्ही जेव्हा तुमच्या वयात होतो आम्हाला काहीच कळत नव्हतं, आम्ही फक्त आमचा अभ्यास सुचत होता. तसं हे एक सेवा होते आपल्याच्यानं, संत वचनाची, आचार्यांच्या वचनाची, असं समजून अभ्यास करा. देव पदरात घेतल्याशिवाय राहत नाही. ओम पूर्णमद
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा.